तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
खिंडी व्हरवडे गैबी दरम्यान असलेल्या राज्यमार्गावरील रस्त्याच्या बाजूचा सुरक्षित कठडा नसल्याने एम एच चोवीस ए यू एकोणनव्वद पंच्याण्णव हा मालवाहतूक करणारा ट्रक खाली घसरला असून सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. बाजूला पंधरा ते वीस फूट खाली दरी असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. तरी शासनाने याकडे लक्ष घालावे हे वाहनधारकांचे मत आहे.
न्यूजशाही चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आज राधानगरी अ, ते खिंडीवडे ह्या रोडच्या दरम्यान अ, एका घाटामध्ये अ, गाडी अ, सुरक्षित कटडा नसल्या कारणामुळे गाडी तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे अ, रस्त्याकडेला गेलेला आहे, जवळपास पडण्याच्या परिस्थितीमध्ये आहे की सुदैवाने त्या ग- गाडी अ, काही गोष्टीमुळे त- तटलेली आहे.
जरासं ते शूटिंग करायला ते एक पाच मिनिटांनी करतो फोन.
त्यावेळी हाच कटाडा पूर्णपणे अ, पडला होता, तो बांधण्याच्या अवस्थेत अजूनही पूर्ण झालेला नाही. अ, शासनाला एवढीच नम्र विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर ह्या सुरक्षित कटाडा बांधून अ, वाहनांची सोय चांगली करतात.
खरं आहे, इथं कठडा हा शंभर टक्के पाहिजेच आहे आणि म्हणजे हे असे प्रकारचे जे ॲक्सिडेंट होतात, अपघात होणार नाही.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.